मी मूळचा जळगावचा आहे. तर बाकी माझं सगळं 12वीपर्यंत शिक्षण नाशिकला झालं. त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंगसाठी मुंबईला गेलो. तिकडे मी SP कॉलेजमधून BE computer केलं आणि त्याच्यानंतर मी MSc mathematics नाशिकमधून केलं, कारण मला मॅथ्समध्ये इंटरेस्ट होता. आणि साईड बाय साईड मी तेव्हा कंपनी चालू केली होती. आम्ही मोबाईल अप्लिकेशन्स वगैरे तयार करायचो. तर मग कंपनी आणि कॉलेज दोन्ही साईड बाय साईड चालू होतं. पहिला जो एक्सपेरिमेंट आम्ही केला तो इंजिनिअरिंगला असतानाच केलेला. तेव्हा आम्ही कस्टमाइज्ड सॉफ्टवेअर वगैरे बनवायचो, की आम्ही क्लायंट्स शोधायचो, क्लायंट्सच्या रिक्वायरमेंट्स घ्यायचो आणि सॉफ्टवेअर करून त्यांना द्यायचो. आणि मग हळूहळू आम्ही मोबाईलमध्ये वळत गेलो.
मोबाईल हे माध्यम नेमकं निवडलं कशासाठी?
एक तर आम्हाला सर्व्हिसेसमध्ये राहायचं नव्हतं आणि दुसरं म्हणजे मोबाईल खूप फास्ट स्पीडने ग्रो होत होतो. अँड्रॉईड आपल्या इथे सगळ्यांकडेच ऑलमोस्ट चालू होत होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की काहीतरी मोबाईलवरून जास्त लोकांपर्यंत आपल्या पोहोचता येऊ शकतो, काहीतरी मोठ्या लेवलला इम्पॅक्ट करता येऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही मोबाईलवर रिसर्च चालू केला, स्पेशली अँड्रॉइडवर. आधी आम्ही एकदम बेसिक अप्लिकेशन्स केले, की एकदम युटिलिटी अप्लिकेशन्स किंवा एंटरटेनमेंट अप्लिकेशन्स, की जसं तुम्ही तुमच्या मोबाईलवरून SMS add करू शकतात किंवा कॉल्स ॲड करू शकतात. मग त्याच्यानंतर आम्ही काही टूल्स तयार केले की तुम्ही मॅग्नेटिक रेडिएशन तुमच्या जवळ किती मॅग्नेटिक फ्लक्स आहे वगैरे असे तयार करत गेलो. आम्ही वेगळ्या कॅटेगरीमध्ये असे साधारण अप्लिकेशन्स केले. तर आम्ही साधारण 300-350 अप्लिकेशन्स केले. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हटलं की आता सगळ्या प्रकारचे अप्लिकेशन्स करून झालेत, आता काहीतरी नवीन करू, म्हणून आम्ही गेम्समध्ये उतरलो. आम्हाला गेम्सविषयी काही एवढी आयडिया नव्हती, आम्ही आधी कधी गेम केला नव्हता. तर मग आम्ही गेम्सवरचा रिसर्च केला आणि मग हळूहळू त्याच्यामध्ये करत गेलो पुढे. मग आमचा जो पहिला गेम होता बलून वॉर होतो, मग तुम्ही ऐकलाच मग तो काय.
हां. रामायण, महाभारत वगैरे याच्यावरती गेमिंगचे खूप खूप प्रॉस्पेक्ट्स आहेत, तर याबद्दल काय वाटतं म्हणजे तुम्हाला?
हां, हो हो. नाही, इंडिया मायथॉलॉजी बेस्ड गेम्स आता हळूहळू होत आहेत आपल्या इथे. जसं आपण छोटा भीम वगैरे सारखे बघतो, तर त्याच्यामध्ये स्कोप आहे. फक्त तुम्ही कसा गेम डिझाईन करतात, ॲज इन गेम प्ले आणि गेम डिझाईन काय आहे त्याच्यावर डिपेंड होतं की तो गेम किती पुढे जाऊ शकेल.
त्याला युनिव्हर्सल अपील मिळू शकतं?
युनिव्हर्सल अपीलसाठी तुम्हाला बेसिकली थोडंसं ट्विकिंग करावं लागेल इन टर्म्स ऑफ ग्राफिक्स वगैरे, की जे वेस्टर्न युजर्स असतील दुसऱ्या देशांमधले त्यांना तेवढे अट्रॅक्टिव्ह जर ग्राफिक्स आणि म्युझिक वगैरे या सगळ्या गोष्टी आवडल्या तर मे बी त्यांना भावू शकेल. पण इथे आपण त्या सगळ्या कॅरेक्टर्स बरोबर लहानपणापासून वाढलो असतो, की राम, रावण आणि हे सगळे आपल्या लहानपणापासून माहीत असतात. तिथे त्यांना आवडून घेण्यासाठी तशा प्रकारचं प्रेझेंटेशन द्यावं लागेल की जेणेकरून त्यांना ते आवडेल.
नोकरी वगैरे न करता पूर्ण वेळ म्हणजे एक आंतरप्रोनर म्हणूनच करण्याचा विचार आहे का आपला?
हो हो, नक्कीच. म्हणजे ते ठरवूनच पुढे गेलो होतो, तर हेच कंटिन्यू करायचं आहे पुढे. गणित मला लहानपणापासून आवडायचं, पण इंजिनिअरिंगमध्ये गेल्यामुळे मला प्युअर मॅथ्सवर कधी फोकस करता आलं नाही. इंजिनिअरिंग नंतर मला MS mathematics केल्यामुळे परत गणितामध्ये घुसायचा चान्स मिळाला. तर आता मी व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून KTHM कॉलेजमध्ये काम करतो. काम in the sense it's informal, की मुलांना थोडंसं अजून नॉलेजचा फायदा व्हावा म्हणून मी त्यांच्याशी इंटरॅक्ट करतो आणि काही काही लेक्चर्स देतो. तर बाकी माझं पर्सनल फावल्या वेळेमध्ये मॅथ्सविषयी वाचणं वगैरे चालूच असतं. त्याचे ॲप्लिकेशन्स आम्ही ऑलरेडी केलेत. तर साधारण आम्ही 8 ते 10 मॅथ्ससाठीचे अप्लिकेशन्स केले, त्याच्यावरून तुम्ही डेरिव्हेटिव्ह सॉल्व्ह करू शकतात, तुम्ही ग्राफ्स प्लॉट करू शकतात किंवा इंटिग्रेशन कॅल्क्युलेट करू शकतात. स्टेप बाय स्टेप सोल्युशन सुद्धा तुम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्ये मिळतं. तर असे आम्ही मॅथ्स ॲप्लिकेशन्स केलेत आणि आम्ही ज्या क्वालिटीचे ॲप्लिकेशन्स केलेत ते तुम्हाला मार्केटवर सापडणार नाही, किंवा आम्ही even step by step solutions दिलाय, तुम्हाला एकही ॲप मार्केटवर सापडणार नाही की जे स्टेप बाय स्टेप सोल्युशन्स देतात. तर आमचा पुढचा प्रयत्न असा आहे की एकतर मॅथ्स एकदम बेसिक लेवलचा मॅथ्स आपण गेम थ्रू मुलांना कसं शिकवू शकतो, ज्याने ते इंटरॅक्शन वाढेल आणि लहान मुलांना गेम्स खेळण्याच्या आवडीने ते मॅथ्स शिकतील.
हं, हं.
आणि दुसरं काही काही गेम्सला तुम्हाला मॅथ्स लागतं, तर ते मॅथ्स शिकायचा सुद्धा माझा थोडासा प्रयत्न चालू असतो की आपण त्या गेममधलं जे हे आहे ते कसं मॅथ्स यूज करू शकतो.
हं, हं, हं.
ॲक्च्युअल लेवल्स डेव्हलप करायला युजली मॅथमॅटिक्स लागतं, तर मग तो रिसर्च थोडाफार चालू असतो.
अच्छा. आणि आपण जे करस्पॉन्डन्स कोर्सने करतायत म्हणजे पॉलिटिकल, अचानक पॉलिटिकल सायन्स म्हणजे काय हे जाणून घ्या.
नाही, मला वाचन तसं म्हटलं तर अवांतर आहे. तर युजली पॉलिटिकल सायन्स किंवा इंटरनॅशनल रिलेशन्स विषयी माझं काही ना काही वाचन चालू असतं. तर म्हटलं की करस्पॉन्डन्स कोर्स करायला काही हरकत नव्हती, फक्त एक्झाम्स द्याव्या लागतात, नॉलेज आहेच बरंच सारं, तर मग ते करू म्हणून मग मी इग्नूचा करस्पॉन्डन्स कोर्स करतोय.
टेक्नॉलॉजीला मराठीमध्ये किंवा अगदी स्थानिक पातळीवर पोहोचवण्यासाठी काही तुम्ही तसं म्हणजे तुम्हाला जर कोणी आमंत्रित केल्यास जातात का आपण त्या संदर्भात?
हां, हो हो, नक्कीच. आता सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये एका कॉलेजने मला बोलायला बोलवलं आहे, म्हणजे एक अँड्रॉईड विषयी वगैरे. तर काही काही म्हणजे बरेच सारे लेक्चर्स वेगवेगळ्या टॉपिक्सवर दिलेत, मग टेक्नॉलॉजी असेल किंवा मॅथ्सवरती असेल वगैरे.
अँड्रॉईड हे करिअर होऊ शकतं चांगलं असं तुमचा विश्वास तुम्ही हा तरुणांना देऊ शकता का, नवीन इंजिनिअरिंगचे पासआउट्स वगैरे यांना?
हां, हो, अँड्रॉइडमध्ये नक्कीच करिअरच्या खूप संधी आहेत, कारण अँड्रॉइड बिंग ओपन सोर्स, आता जे आपण अँड्रॉइडचं हे बघतोय हे अजून एकदम बेसिक स्टेजला आहे. अँड्रॉइड ज्या स्टेजला जाईल ती खूप मोठी आणि खूप फास्ट आणि खूप मोठ्या लेवलला ती इव्हॉल्व्ह होते आहे. तर आताच जर म्हणजे मुलांनी काही याच्यामध्ये शिकले किंवा याच्यामध्ये अँड्रॉइडच्या टेक्नॉलॉजीमध्ये घुसले तर नक्कीच त्यांना त्याच्यामध्ये करिअर करायला खूप चांगला स्कोप आहे.
त्यासाठी कोणत्या पातळीवरून करावं? कारण अँड्रॉइडशी संबंधित मला वाटतं स्थानिक पातळीवरती काही फार काही चांगले कोर्सेस वगैरे असं नाही आहेत म्हणजे.
हो हो. नाही, सगळ्यात आधी तर त्यांना एक लँग्वेज व्यवस्थित शिकावी लागेल. मग मे बी ती सी असेल, C++ असेल किंवा जावा असेल. आता अँड्रॉइडचा बेस जो आहे तो जावामध्ये आहे, पण तुम्ही याला एक लँग्वेज व्यवस्थित आली तर तुम्ही कोणती सुद्धा लँग्वेज व्यवस्थित वापरू शकाल.
जावाचा.
पण त्याच्यासाठी त्यांना फक्त कोडिंग करायला आवडायला पाहिजे, as in it should be their passion.
हम्म, हम्म, हम्म.
एखाद्याला जर अँड्रॉइडच्या याच्यामध्ये प्रोग्रामिंग हे करायचं आहे, करिअर करायचं आहे ॲज अ प्रोग्रामर, तर त्याला मुळात कोडिंग आवडायला पाहिजे, ही सगळ्यात बेसिक गोष्ट आहे.
हम्म, हम्म.
मग तुम्ही अँड्रॉइडचं मध्ये घुसू शकतात पुढे.
ठीक आहे.
पण माझे मॅथ्स विषयीचं थोडंफार ब्लॉगिंग वगैरे एक दोन चालू असतं, तर ते आहे.
मॅथ्स विषयीचे आर्टिकल आहेत तुमच्या ब्लॉगवर?
थोडेसे मी लिहिलेले आहेत. तर आता एक मॅक्झिमा म्हणून ओपन सोर्स हे आहे, open source computer algebra system म्हणतात, तर त्याच्याविषयी मी एक सिरीज तयार करतोय आता ब्लॉग्सची.
हं. अच्छा.
की मग स्टुडंट्सला युजली कॉलेजेसमध्ये मॅथमॅटिका किंवा मॅटलॅब असे सॉफ्टवेअर वापरतात आणि त्यांची कॉस्ट खूप जास्त असते, पण त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला ओपन सोर्स फ्री सॉफ्टवेअर सुद्धा अवेलेबल असतात. मग ते कसे वापरायचे, तर त्याच्याविषयी मी एक सिरीज आता बनवतोय.
प्रादेशिक भाषा मराठीसारख्या या अँड्रॉइडमध्ये लिमिटेशन असल्याचं मानलं जातं, यावरती तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे प्रादेशिक भाषेंमधील ॲप्स.
हो, त्याच्यामध्ये अजून तेवढे आले नाही आहेत, कारण युजली जो डेव्हलपर किंवा पब्लिशर असतो तो या विचाराने हे करतो की किती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. तर एक असे खूप कमी लोक आहेत की जे त्यांना फक्त तेवढ्या स्टेट पुरतं किंवा तेवढ्या लँग्वेज पुरतं सीमित करणारे आता तरी कमी संख्या आहे, त्याच्यामुळे तसं आहे. चायनीज अप्लिकेशन्स बघाल तर ते लोक फक्त चायनीज लँग्वेजमधले अप्लिकेशन्स वापरतात. इंग्लिशमध्ये खूप कमी लोक आहेत चायनामधले की जे इंग्लिश अप्लिकेशन्स वापरतात.
इंग्लिशमध्ये.
तर दुसऱ्या ठिकाणी ऑलरेडी बाकीचे लोक त्यांच्या रिजनल लँग्वेजेसमध्ये आहेत.
पण स्कोप आहे म्हणजे आपण मराठीमध्ये जर करायचं केलं
स्कोप आहे, depends on nature of application basically. म्हणजे न्यूज सारखं असेल तर तुम्ही नक्कीच ते मराठीत करावं लागेल. तर अप्लिकेशन काय आहे त्याच्यावर तुम्ही डिसाईड करून ठरवू शकतात की ते मराठीत करायचं की ॲज इन रिजनल लँग्वेजमध्ये करायचं की इंग्लिशमध्ये करायचं असं.
हं, हं, हं. की इंग्रजीमध्ये.